कुरेशी समाजाकडून बंद करण्यात आलेला बाजार पुन्हा सुरू करा, वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. आज दिनांक अकरा रोजी सोमवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार कुरेशी समाजाच्या वतीनं बंद करण्यात आलेला बाजार तात्काळ सुरू करून कुरेशी समाजावर होणारे अत्याचार थांबवा, तसेच त्यांच्या मागण्यांबाबत फेरविचार करा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. तथाकथित गौरक्षकांच्या अत्याचाराला कंटाळून कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी विक्री आणि मांस विक्रीचा व्यवसाय स्वतःहून बंद केलाय. यामुळे जनावरांच्या बाजारावर बंदी आली असून त्याचा फटका शेतकरी तसेच पशुपालकांना बसत आहे. गोहत्येला आमचा विरोध आहे. जर कुठे गोहत्या होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करून तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल करा, आम्ही स्वतः तुमच्यासोबत आहोत, असं आश्वासन वंचितच्या वतीनं निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. जे पशु व्यापारी बाजारातून खरेदी विक्री करतात आणि वाहतूक करतात त्यांचे जनावरे गोरक्षकांच्या वतीनं पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात येतात. पोलीस प्रशासन त्यांच्यावर बेकायदेशीर गोवंश हत्याचे गुन्हे दाखल करून त्यांची जनावरे जप्त करून कोणतीही शहानिशा न करता पोलीस प्रशासन कारवाई करत आहे आणि जनावरे गोशाळांमध्ये सोडले जातात. त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. जनावरांची खरेदी विक्री बंद करण्यात आल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. कुरेशी समाजाच्या वतीनं बंद करण्यात आलेला बाजार तात्काळ सुरू करण्यात यावा. जर ही जनावरं विकण्यास बंदी घालायची असेल तर सरकारनं शेतकऱ्यांचा गोठा, चारा, पाणी आणि खाद्य यासाठी गोशाळा पद्धतीनं थेट अनुदान द्यावं, अशी मागणी वंचितच्या जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीनं इशारा दिलाय की मागण्या मान्य न केल्यास व प्रशासनानं योग्य तोडगा न काढल्यास येणाऱ्या पोळा सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बैल, नांगर, वखर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतील. या मागण्यांचा फेरविचार न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचितच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजू लहाने, दत्तू कुरधणे, सिद्धार्थ कनकुटे, अरुणभाऊ गायकवाड, अंकुश गाडेकर, बालाजी वाहेकर, निलेश साळवे, योगेश जाधव, परमेश्वर जाधव, गौतम गंगातिवरे, साळुबा लोखंडे, प्रभू लोखंडे, नितेश शिंदे, राजेश वानखेडे, दीपक शिंदे, पवन जाधव, युवराज कांबळे यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज काय निवेदन दिलं?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबाला अ, निवेदन दिलेलं आहे की जे अ, बजरंग दलाचे कार्यकर्ते जे कृषी समाजावर जे कृषी समाजाचे एक विशेष समाजाला धरून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत आहे आणि त्याबरोबर आमचे शेतकरी बांधव जे आहे त्यांची बी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे. आता परवा दिवशी देवळगाव राजाचा बाजार होता, तिथून आमचा एक खेडेगावचा शेतकरी तिथून गाय घेऊन आला होता. त्या गाईखाली छोटासा वासरू सुद्धा होतं आणि त्याच्यामध्ये एका व्यापारीचे दोन बैल होते. शेतकरी गंध टिळा लावून शेतकरी असताना सुद्धा त्याला बेरहम त्या ठिकाणी मारलं गेलं. अं, त्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याने काही इतर कार्यकर्ते. गौरक्षक कायद्याला आमचा विरोध नाही, आम्ही त्याचं स्वागत करतो. गाय जर कापीत असेल तर त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अशी आमची मागणी आहे. पण जे दुसरे कृषी समाजामधले सुद्धा सत्तर टक्के कृषी समाजाचे जे लोक कुरेशी समाज आहे, सत्तर टक्के लोक हे दुधाचा व्यवसाय करतात, व्यापारी कर व्यापार करतात, म्हशी, गाई, ढोरं दुधाचे शेतकऱ्याला विकतात, शेतकऱ्याकडून विकत घेतात आणि तीस टक्के लोक खाटीक आहेत. आणि त्या कायद्याला आमचा विरोध आहे, कारण की गाय कापू नये, आमचा त्याला विरोध आहे. जर कुठं गाय कापत आहे तर आम्हाला सुद्धा सोबत घेऊन चला. पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की जे कृषी समाजाच्या वर जो अन्याय होतोय त्याचा अन्याय सुद्धा दूर करावा. पोलीस जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा आम्ही या निवेदनामध्ये म्हणलेलं आहे आणि आता आम्ही त्याला भेटलो, त्याला हे सांगितलं आम्ही की बाबा तुम्ही असा काही कायदा नाही आहे की त्या लोकांना मारहाण करावा, शासन आहे त्यासाठी. त्याच्यानंतर जे गाय जनावर असते त्याची जो शेतकरी घेतो त्या शेतकऱ्याचा दाखला असतो, त्या दाखल्याचे तुम्ही शहानिशा करा, पाळायला चाललंय का कापायला चाललंय. बेरहम लोकांना मारून आता मागे सिल्लोडमध्ये एक घटना घडली, त्या शिवना म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी गाय म्हणजे गाडी जाळून टाकली आणि गाडी सगळ्यात एक मुसलमान माणूस होता त्यालाही जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर एक हिंदू समाजाचा ते माणूस होता त्यालाही जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ह्या जालन्यामध्ये या बिहार सरकार राज्य झालेलं आहे, इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये सगळं म्हणजे बाकीचे जे राज्य आहे तिथं सगळं काही चालू आहे. इथं ठीक आहे, आम्ही स्वागत करतो, जो कायदा झाला त्या कायद्याचं स्वागत आहे आमचं, त्या कायद्याला आमचा विरोध नाही. पण ज्या त्या कायद्याच्या नावाखाली जे गुंडगिरी या संघटनाच्या रस्त्यावर उतरून जे लोकांना अन्याय करत आहेत, कृषी समाजाच्या नावाखाली ज्या डोक्यात जर टोपी असते तिथे समाजाला मारल्या जाते, ते पाळाला जनावर चाललं त्याची शहानिशा होत नाही, याचा आम्ही निषेध करत आहे. आणि आम्ही आता येणाऱ्या तारखेला म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर आम्ही आता इशारा देत आहे, तर आम्ही अवजारं घेऊन शेतकरी शेतकऱ्याचे अवजार म्हणजे बळीराम, नांगर, वखर, कोळपा आणि आम्ही सगळे गाय, ढोरं, बकऱ्या घेऊन, म्हशी, हलगड घेऊन सुद्धा आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लवकर घुसणार आहे. जेव्हा बोल का जे वाहतूक होती, जे वाहतुकामध्ये ज्या गाड्या येतात त्या गाड्याची कुठं बी एका चौफुलीवर, शहराच्या चौफुलीच्या बाहेर कुठे कोण्या कानाकोपऱ्यामध्ये गाडी अडवली जाते, त्या गाडीमध्ये जर गाय, बैल बैल जनावर असेल ते शेतकऱ्याचे आहे का खाटकाचे आहे हे काहीच पाहिलं जात नाही. पहिली गाडी अडवायची, ती गाडी जमा करायची, एक तर त्याला पहिले मारहाण करायची, नंतर ते पोलिसाला बोलवायचं, पोलीस त्याची शहानिशा न करता त्याला गौशाळामध्ये जमा करतात. याच्यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आमचं म्हणणं नाही की बाबा आता कत्तलखाने तुम्ही जर चांगले शानी केली तर कत्तलखाने चालू असेल तर बंद करा ना. आम्ही सोबत सोबत येतो वंचितचे कार्यकर्ते तुमच्या, आमचं आमचं काहीच म्हणणं नाही. गाय तर कापायलाच नाही पाहिजे, त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा, आम्ही परत परत म्हणतो. पण जे वाहतूक करणारे लोक आहेत, काही त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या गाड्या आहे त्या बी अडवल्या जातात, शेतकऱ्याच्या बैल विकायला गेले अडवले जातात. आता काही शेतकऱ्याचे मोठे प्रश्न असा झाला आहे की आता लग्न कार्य त्याच्यानंतर त्याला काही शेती घ्यायची आहे कोणाची विकत, तर त्याच्यासाठी सुद्धा त्याला बैल जनावर विकायचे असेल तर त्यांचे भाव उतरले आहेत. कृषी समाजांना जो त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या त्या कृषी समाजाच्या मागण्या सुद्धा लवकर शासनाने त्या निकाली काढावा, त्यांच्या मागण्या काय आहेत त्या मान्य करावा आणि ताबडतोब बाजार खुला करावा. विजय लहाने.